नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये निरूपाची कशी वाट लागलेली हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे आता निरूपा खूपच भडकलेली असते. तिला काय करावं काय नाही असं झालेलं असतं. तेवढ्यात आता हॉलमध्ये देविका आणि पंकज येतात. तेव्हा देविका म्हणू लागते, आई हे सगळं असं कसं होऊ शकतो? हे लोक तुम्हाला असं रूममधनं कसं बाहेर काढू शकतात? खरंच आई, आज जे काही केले ना ते अगदी चुकीचं आहे. निरूपा आता रागानेच बबड्या आणि बबडीकडे बघत असते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, खरं तर मम्मा आम्ही ना तुला आमच्या रूममध्ये घेऊन जाणार होतो. आता निरूपा तर आनंदाने खुश होते. तिला वाटतं की माझा बबड्या आणि माझी सून नक्कीच त्यांच्या रूममध्ये मला झोपायला नेणार. तेव्हा ती खुश झालेली असतानाच आता लगेच देविका हळूच आता बबड्याला खुणवते. तेव्हा बबड्या म्हणू लागतो, मम्मा म्हणजे नेणारच होतो, पण कसं आहे ना, आमच्या रूममधला बेड छोटा आहे ना गं, आपल्या सगळ्यांना जागा पुरणार नाही, त्यामुळे तुला इकडेच झोपावं लागेल. पण मम्मा तू काळजी करू नको, इकडे निवांत झोपा. निरूपा रागानेच आता बबड्याकडे बघू लागते. त्याच वेळेस उशी आणि अंथरूण घेऊन सुधाकर भाऊ हॉलमध्ये येतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज बाबा आले, आता आपण जाऊ शकतो, चल चल चल. कारण आता देविकाला असं वाटतं की आपण जर जास्त वेळ इकडे थांबलो तर उगाच सासूबाई आपल्या रूममध्ये यायच्या आणि नागाने त्यांना आपल्या रूममध्ये घ्यावं लागेल, त्यापेक्षा इकडनं सटकलेलं बरं असं म्हणून आता देविका आणि पंकज लगेच आईला गुड नाईट करून तिकडनं निघून जातात. आता निरूपा मात्र रागानेच दोघांकडे बघत असते. तेव्हा पंकज हळूच पाठीमागे वळून बघतो आणि म्हणू लागतो, आई म्हणजे मम्मा तू टेन्शन घेऊ नका, जे झालं त्याचा जास्त विचार करू नको, तू निवांत झोप, आरामात झोप, आम्ही जातो हा, गुड नाईट असे म्हणून पंकजही आता रूममध्ये निघून जातो. आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून टाफारल्यावाने सुधाकर भाऊंकडे बघू लागते. सुधाकर भाऊ मस्त हाताची घडी घालून निरूपाकडे बघत हसत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुमची आई असा फालतूपणा करूच कसा शकते, असं माझ्याबरोबर कसं वागू शकते? हे बघा, हे घर माझं असूनही मला माझ्या रूममधनं बाहेर कडक कसं काढू शकते तुमची आई? हे बघा, हे जे काही झाले ना ते तुमच्यामुळे झाले, कारण तुम्ही ही अशी नांगी खाली टाकून उभी राहता ना, म्हणून अशी लोकं ना डोक्यावरती बसतात. काहीतरी बोला, आता माझ्याकडे हाताची घडी घालून बघू नका. सुधाकर भाऊ मात्र तरीही गप्प असतात आणि शांतपणे निरूपाकडे बघत असतात. तेवढ्यात आता रूममधनं आजी बाहेर येते. आजी मात्र हळूच भिंतीच्या आत डोकावून निरूपाचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बोला ना काहीतरी, थोबाडातनं काहीतरी काढा ना जे मला कळेल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघा तुमची आई सुनेबरोबर अगदी चुकीचं वागली, ते तुम्हाला दिसत नाही का? अहो कुठलीही सासू आपल्या सुनेबरोबर असं कसं वागू शकते? असं मला रूममधनं बाहेर काढताना त्यांना काहीच वाटलं नाही का? सासूई म्हणून सुनेबरोबर कसं पण वागणार का? जराही सुनेचा विचार करणार नाही का? अहो बोला ना काहीतरी. तेव्हा सुधाकर भाऊ हसतच म्हणू लागतात, निरूपा हे कसं झालंय माहिती, कराल तसं भराल असं झालंय, जसं आपण करतो तसंच होतं माणसाबरोबर.
कर्माचं फळ शेवटी भेटतंच ना. निरूपा, तू मीराबरोबर कशी वागली? तू मीराची सासू होती म्हणून तिला तू सुनेचा हक्क दाखवला. मी तुझी सासू आहे, तू माझी सून आहे म्हणून तू मीराला रूममधनं बाहेर काढलं, बिचारीला इकडे बाहेर झोपवलं, तरी ती काही म्हणाली नाही. मग आजीने तुझ्याबरोबर तेच केलंय निरूपा, त्यामुळे टेन्शन घेऊ नको, इकडे आरामात झोप. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण इकडे कसं झोपायचंय आपण, कुठे झोपणार आहोत? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आपण नाही या, तू एकटी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय मी एकटी आणि तुम्ही कुठे झोपणार आहात? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मला आजही हॉस्पिटलमध्ये आनंदाला सोबत जायचं आहे, कसं आहे ना मी तिकडेच झोपेल, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, जास्त काही लोड घेऊ नको, आरामात झोप, मस्त स्वप्न बघ, मजा कर, झोप हा निरूपा, असे म्हणत हसतच सुधाकर भाऊ आता निघालेले असतात. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, समद्यांनी मिळून ना माझी वाट लावायची ठरवली, समदे मिळून सगळं करायले, मला माहिती आहे ना सगळ्यांनी मिळून मला रूममधनं बाहेर काढले, पण इकडे मी कसं झोपू? मला तर बेडशिवाय झोप येत नाही, इथे जमिनीवर झोपून माझी पाठ दुखेल, नाही नाही मी काय करू आता? त्याच वेळेस निरूपा सोप्याकडे बघते आणि मला लागते, हो या सोप्यावरती मस्त झोपता येईल, मी सोप्यावरतीच झोपत्या, असे म्हणून उशा घेऊन आता रडत कडतच निरूपा सोप्याजवळ येते. आता मात्र आजीने डोकावून निरूपाचं समद बोलणं ऐकलं असतं. आजी मात्र खूपच हसू लागते आणि लागते, निरूपा अजून तर काही नाही, ही सासूची सासूगिरी काय असते ना हे तुला मी दाखवतेच, असे म्हणून आता आजी लगेच आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस इकडे सत्या मात्र निरूपाच्या रूममध्ये अगदी छान अशा पद्धतीने उषा अंथरूण वगैरे करतो आणि मस्त गाणं गुणगुणत असतो, कारण आज आजीने निरूपाची चांगलीच वाट लावलेली असते ना, त्यामुळे सत्याही खूपच खुश असतो. पण इकडे धूमकेतू मात्र नाराज असते, तिला वाईट वाटत असतं, सासूबाईंना असं आपण रूममधनं बाहेर ठेवलंय याचं ना तिला दुःख झालेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला एवढा आनंद झालाय पण तुम्हाला वाईट नाही वाटत का? आपण इकडे सासूबाईंची रूम घेतली आणि त्या तिकडे बाहेर आहेत, त्यांना झोप पण लागणार नाही हो, त्यांना या गोष्टीची कधी सवय नाही, त्या कधीच आपली रूम सोडून कुठे राहिल्या नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कधीतरी माणसाने जे काम केलं नाही ना ते करायला खूप आनंद मिळतो, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तसंही बाप आनंद काकाकडे हॉस्पिटलमध्ये गेलाय, तो निवांत तिकडे बेडवरती झोपेल, त्यामुळे मला तर कसलं टेन्शनच नाही. बरं झालं आजीने ना त्या निरूपाला चांगलाच धडा शिकवला, आपल्याबरोबर जे काही वागली तेव्हा नाही तिला कळलं, आता भोगू दे तिला तिच्या कर्माची फळं. अगं आजीने तिला प्रसाद म्हणून दिलंय ते फळ. तेव्हा लगेच आता धूमकेतू म्हणू लागते, अहो पण मला ना वाईट वाटतंय हो, खरंच असं आपण रूममध्ये झोपायचं आणि सासूबाईंनी बाहेर झोपायचं कसं वाटतं ते, नाही बरोबर वाटत हो, शोभत नाही ते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझ्या रूममधनं तुला त्या निरूपाने बाहेर काढलं होतं तेव्हा तू कशी बाहेर झोपली होती, तू कशी तयार झाली हॉलमध्ये झोपायला? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो मला ते सगळं माझ्या सासूने सांगितलं होतं ना, मग सासूने सांगितलेलं सुनेला ऐकावं लागतं ना, म्हणून मला हॉलमध्ये झोपावं लागलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो करेक्ट आहे धूमकेतू, तू जे म्हणते ना ते अगदी बरोबर आहे. कारण आता बघ, तुला तुझ्या सासूने सांगितलं होतं ते तुला ऐकावं लागलं, मग आता निरूपाला तिच्या सासूने हे सगळं सांगितलंय, मग तिला तर सासूचं ऐकावंच लागेल ना. मग एकूण गणित बरोबर होतं की नाही समज. त्यामुळे धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको, तू आरामात झोप. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते असं कसं. त्याच वेळेस पाठीमागनं आजी येते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते बघ बघ सत्या, तुझ्या बायकोला बघ, तुझ्या त्या आईचं कसलं टेन्शन आलंय. जेव्हा तुम्हाला रूममधनं बाहेर काढलं होतं तेव्हा निरूपाने तुमचा विचार केला का? नाही ना. मग मीरा अगं कशाला विचार करते? तेव्हा सत्या म्हणू लागतो बघ ना आजी, तुझी ही नातसून असलीच आहे, त्या निरूपाचा विचार करत बसली. ती निरूपा कशी आहे हिला चांगलंच माहिती आहे ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते हो, आज त्या निरूपाला ना तिच्या कर्माची फळं भेटलीच चांगली, तुमच्याबरोबर असं वागली ना, आता बघ तिला दाखवते मी. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो पण आजे अगं एवढ्या रात्री तू जागरण का करते? अगं म्हाताऱ्या माणसाने लवकर झोपावं, झोप होणं महत्त्वाचं असतं, तू का जागते? तेव्हा आजी म्हणू लागते सत्या अरे मला झोपच लागत नव्हती, म्हणून म्हटलं चला सत्याकडे जावं, मी तुझ्या डोक्याची चंपी करून देऊ का? तेव्हा सत्या म्हणू लागतो आजे काय भारी आयडिया सुचवली ना, चल चल मस्त चंपी करून दे, बैस इकडे. तेव्हा आजी म्हणू लागते नाही आहे सत्या, इकडे नाही, आपण ना हॉलमध्ये करूया चंपी. तेव्हा सत्याला आता आजी डोळ्या मारते आणि खुणावून सगळं सांगू लागते. तर आता सत्याला मात्र सगळं समजतं आजीच्या डोक्यात नेमकं काय चालू आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो आजी अगं काय भारी आयडिया सुचतात ना तुला, चंपी काय हॉलमध्ये काय, एक नंबर हा, चल चल जाऊया. तेव्हा मीरा म्हणू लागते काय करताय तुम्ही, हॉलमध्ये सासूबाई झोपल्या असतील, झोपू द्या की त्यांना. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते हो का, मग तू आणि सत्या तिकडे हॉलमध्ये झोपत होता तेव्हा निरूपा काय करत होती, तेव्हा नाही तिला इकडेच निवांत झोपता आलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू हे बघ आजी बरोबर बोलायली, तू ना इथे मस्त आरामात झोप, आम्ही ना जातो तिकडे आणि मस्त चंपी करतो. तेव्हा मीरा म्हणू लागते पण माझं ऐका ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू तुला रूममधनं बाहेर काढलं होतं तेव्हा ती निरूपा इथेच ढरामडूर घोरत झोपली होती ना, मग तिने तुझा विचार केला का? नाही ना, मग तूही इकडे आरामात झोप, आम्ही मस्त चंपी करतो. तेव्हा मीरा म्हणू लागतो पण माझं ऐका ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो धूमकेतू आत्ता मला तुझ्या मनातलं समजलं, आजी माझी चंपी करते हे तुला देखवत नाहीये ना, जळफळाट होतोय ना तुझा. तेव्हा मीरा म्हणू लागते काय बोलायले तुम्ही, मला का जळफळाट होईल, आजी तुमची चंपी तुमची करणार. तेव्हा आजी म्हणू लागते बरोबर सत्या, तुझ्या बायकोला देखवत नाहीये मी तुझी चंपी करायला येते. त्यावर आजी म्हणू लागते मीरा तुला पण करायची का माझ्या हातनं चंपी, जर करायची असेल तर तू करू शकते, पण एक अट आहे, चंपी मात्र हॉलमध्येच करणार मी, इकडे नाही हा. तेव्हा मीरा म्हणू लागते नाही नको, मला नाही करायची. त्यावर आजी म्हणू लागते नाही ना, मग तू एक काम कर, तू मस्त इथे आरामात बेडवरती झोप, आम्ही ना मस्त तेल मालिश चंपी करून येतोच. तेव्हा सत्या लागतं, हो हो चल आजे, आज तू रात्रभर जरी चंपी केली ना तरी हा सत्या नाही म्हणणार नाही, चल चल असे म्हणून घाईघाईतच आता सत्या आणि आजी दोघेही निघालेले असतात. मीरा मात्र या दोघांना काय करायचे ते करू दे असे म्हणून मस्त झोपून घेते. त्याच वेळेस आता इकडे हॉलमध्ये निरूपाने सोफ्यावरती मस्त अंथरूण केलेलं असतं. तेवढ्यात आजी येते आणि म्हणू लागते, निरूपा थांब थांब, अगं अंथरूण काढून घे, अंथरूण नको टाकू आत्ताच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, का काय झालं सासूबाई, मला झोपायचंय की. त्यावर आजी म्हणू लागते, निरूपा अगं झोपशील, आम्हालाही माहिती तुला झोपायचंय, पण इकडे आम्हाला तेल मालिश करायची, चंपी करायची, उगाच तेल वगैरे अंथरुणावरती सांडलं तर खराब व्हायचं ना, म्हणून म्हटलं थोड्या वेळ ती टाकू नको. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई इकडे मला झोपायचं होतं, तुम्ही तिकडे कुठेतरी तेल मालिश करा ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही या निरूपा, अगं माझ्या आजीने मला सांगितलेलं आहे, पूर्वेकडे तोंड करून जर चंपी केली ना ती चंपी अशी मस्त मेंदूपर्यंत पोचते आणि असा मेंदू झटपट चालना करतो, त्यामुळे मग मला ना इकडेच बसायचंय. आजी लगेच मला लागते, हो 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 निरूपा अगदी असंच, तेल मालिश पूर्वीकडे बघूनच करायची असते, त्यामुळे ना आम्हाला इकडेच बघून करायची, निरूपा तू इकडे झोप. त्यावर आजी सत्याला विचारू लागते, सत्या अरे जेव्हा तुम्हाला रूममधनं बाहेर काढलं होतं तेव्हा तू आणि मीरा कुठे झोपला होतात? त्यावर सत्या मला लागतं, आजे अगं इथेच खाली अंथरून टाकलं होतं, मी इकडे झोपलो होतो आणि धूमकेतू इकडे. त्यावर आजी मला लागते, हो ना सत्या, मग इथे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, इथे रात्री साप उंदरं वगैरे काही फिरत नाही ना सत्या? तेव्हा निरूपा मात्र घाबरते, अरे बापरे साप उंदीर, ती आजूबाजूला बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही गाजे, साप आणि उंदरांचा इकडे काही विषयच नाही, साधी मुंगीसुद्धा इकडे फिरकत नाही, धूमकेतू आणि मी दोन तीन दिवस झोपलो ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो ना, मग निरूपा तुझं अंथरूण इथे आण आणि इथे खाली टाक. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय खाली सासूबाई मला खाली झोप नाही येतो. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ निरूपा आम्हाला चंपी करायची, तुला इकडे झोपावंच लागेल, नाहीतर बसून राहा. तेव्हा निरूपा आता कसं तरी आपलं अंथरूण खाली टाकते आणि आता पटकन त्या बेडवरती म्हणजे खाली अंथरूणावरती झोपणार. तेच लगेच आता आजी आणि सत्या गप्पा मारायला सुरुवात करतात. निरूपा मात्र दोघांकडे रागाने बघत असते. तेव्हा सत्या लगेच मला लागतो, वाह आजी काय भारी चंपी करते ना तू, एक नंबर, वा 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 कसलं भारी वाटतंय. तेव्हा आजी मला लागते, सत्या अरे एक नंबर चंपी मलाच येते, दुसरं कोणीच अशी चंपी करू शकत नाही. आता मात्र निरूपा लगेच अंथरुणावरती डोकं टेकवणार, ते सत्या जोरजोरात ओरडू लागतो, आहा हा हा काय मस्त वाटतंय ना. आता निरूपा डचकते आणि रागाने सत्याकडे बघू लागते. निरूपा काही खाली डोकंच टेकवत नाही, बसूनच त्या दोघांकडे मोठाले डोळे करून बघत असते. तेव्हा सत्या आता जोरजोरात ओरडत असतो, म्हणत असतो, आजी वाह काय भारी वाटायलंय, एक नंबर आजी एक नंबर, असं आजीचं भरभरून कौतुक करत असतो. आजी हसत असते, निरूपाकडे वाकडे तिकडे नजरेने बघत असते. निरूपाला मात्र या दोघांना काय करावं आणि कसं इकडनं हटवावं असं झालेलं असतं.
तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो झालं का तुमचं? झालं असेल तर जा ना, मला झोपायचंय. तेव्हा आजी मला लागते, निरूपा आम्हाला इकडनं काढून देते, अगं आमची चंपी अजून झाली नाही, थांब जरा वेळ, तुला झोपायचं असेल तर तू झोपून घे. तेव्हा निरूपा मात्र रागाने त्या दोघांकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आजी अगं खूप दिवसापासून तुझ्या ना हातची गोष्ट ऐकली नाही, अगं सांग की एखादी गोष्ट सांग ना आजे, लहानपणी किती झोपायच्या वेळेस मला गोष्टी सांगायची, मग आता सांग की. तेव्हा आजी मला लागते, ठीक आहे सत्या मी तुला गोष्ट सांगते. तेव्हा सत्या मला लागतो, कुठली सांगती? एखादा हाडळीची सांगते, भूतनीची सांगते का चेटकिनीची सांगते? आता निरूपाला मात्र राग येतो, कारण सत्या हे सगळं निरूपाकडे बघून म्हणत असतो ना. तेव्हा आजी मला लागते, नाही रे सत्या, भूतनीची हाडळणीची चेटकिनीची नको, मी ना एका दुष्ट सुनेची आणि खडूस सुनेची गोष्ट सांगते. आता हे सगळं बोलणं आता आजी मात्र निरूपाकडे बघून म्हणत असते. निरूपाला खूप राग आलेला असतो, काय करावं काय नाही असं झालेलं असतं. तेव्हा सत्या लागतो, अरे बापरे, दुष्ट आणि खडूस सुनेची गोष्ट सांग सांग आजी, मला आवडेल ऐकायला. तेव्हा आजी मला लागते, सांगते. अरे एक सासू असते आणि ना तिला एक खट्याळ दुष्ट आणि खडूस सून असते, जी लहानपणापासून खडूसच असते. तिला वाटायचं मीच सासूगिरी करू शकते, मीच सासू आहे. तिला सून आल्यानंतर ती त्या सुनेला खूप त्रास देते, पण ती दुष्ट सून एक गोष्ट विसरलेली असते, तिलाही एक सासू असते आणि एकदा का ती सासू गोल बिंगली ना की त्या दुष्ट सुनेची कशी वाट लावते ना हे ती विसरलेली असते. आणि सत्या, तिचं नाव काय असतंय तुला माहिती? तिचं नाव नीवरून असतंय, म्हणजे निरूपाच असं आता आजीला म्हणायचं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय नीवरून नाव असतं आजी? म्हणजे तुला सांगायचंय दुष्ट आणि खडूस लोकांची नावं नीवरून असतात काय नो, निर्लज्ज असंच म्हणायचंय ना आजे? तेव्हा आजी म्हणू लागते, हो रे सत्या, असली नावं ना नवरूनच असतात. आता निरूपाचा मात्र खूपच असा राग आलेला असतो ना, काय करावं, कारण हे दोघे जे बोलतायत ते माझ्यावरनंच बोलतायत हे तिला समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, आजी अगं मग पुढे काय झालं त्या खडूस आणि दुष्ट सुनाचं ते सांग की. तेव्हा आजी म्हणू लागते, त्या खडूस आणि दुष्ट सुनेला तिच्या सासूने असा धडा शिकवला ना की बस तिच्या सुनेला त्रास देत होती, पण नाही बघ दुष्ट सुनेला तिच्या कर्माची फळं तिच्या सासूने दाखवली, जशाच तसं वागून तिला जागच्या जागी तिची लायकी दाखवली. आता मात्र सत्य लागतो, वाह आजी एक नंबर हा, बरं झालं त्या दुष्ट आणि खडूस सुनेला शिक्षा मिळाली, बरं झालं बरं झालं वा वा असे म्हणत सत्या मला लागतो, आजी अगं यावरनं मला एक गाणं सुचलंय, म्हणू का? तेव्हा आजी मला लागते, म्हण म्हण. आता सत्या जोरजोरात टेबल वाजू लागतो आणि मला लागतो, ट्याळ सासू नाठाळ सून असे आता जोरजोरात गाणं म्हणू लागतो. आता मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो. आजी आता तालसूर लावत असते, नाचत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या वा एक नंबर हा. दोघेही आता मस्त नाठाळ सुनाबद्दल गाणं म्हणत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा वा आजी एक नंबर भारी गाणं जमतंय असे म्हणून आता दोघांचंही गाणं चालू असतानाच निरूपा मागते, सासूबाई अहो झालं असेल तर बाद झालं ना, अहो किती रात्र झाली, आता या रात्री भेंड्या का खेळायच्या गाण्याच्या. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा तुला काही प्रॉब्लेम आहे का, तू झोपून घे. आता निरूपा लगेच खाली झोपते आणि अशी आपल्या कानावरती उशी ठेवते. पण तरी सत्या आता मुद्दामून जोरजोरात गाणी गाऊ लागतो, हसू लागतो, टेबल वाजवत असतो. निरूपाला काही झोप लागत नाही. त्याच वेळेस आता आजी आणि सत्या मात्र हसत असतात. तेवढ्यात आता सत्याला आळस यायला सुरुवात होते. सत्या हळूच आजीला म्हणू लागतो, आजे अगं आता खूप वेळ जागरण झालंय, आता मला खरंच झोप यायली, पण मजा पण खूप येते या, निरूपाची चांगली जिरवतोय आपण. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या आता चंपी भरपूर झाली, आता एक काम कर, तू निवांत जाऊन झोप आणि मला तसंही दोन तासाने पूजेला उठायचंच आहे, मग बघते या निरूपाकडे मी. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, खरंच आजे बरोबर चालेल, आता मी जातो हा रूममध्ये असे म्हणून सत्या आता लगेच रूममध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा झोपलीस का, झोप झोपा, आराम कर मस्त, गुड नाईट असे म्हणून आजी आपल्या रूममध्ये हसतच निघून जाते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, बरं झालं एकदाचे पनोती गेले, आता ना मी मस्त झोपते. पण त्याच वेळेस निरूपाचं लक्ष जातं, अरे बापरे लाईट तर कोणीच बंद केले नाही, मुद्दाम करतात हे सगळं असे म्हणून निरूपा आता पटकन लाईट बंद करते आणि झोपते. त्याच वेळेस आता इकडे दोन तीन तासातच सकाळची पहाट झालेली असते. तेव्हा लगेच आता मीरा उठते आणि देवपूजा करत असते. मीराने आता देवपूजा केलेली असते, पण ती काही घंटी वगैरे वाजवत नाही, कारण निरूपाला जाग येईल ना, उगाच सासूबाईंची झोप मोडेल म्हणून मीरा आता घंटी वाजवत नाही. तेवढ्यात आजी येते आणि मला लागते, काय गं मीरा, अगं झाली का देवपूजा? तेव्हा मीरा मला लागते, हो आजी देवपूजा झाली. तेव्हा आजी मला लागते, अगं पण घंटीचा तर मला आवाजसुद्धा आला नाही. हे बघ मीरा, घंटी वाजवल्याशिवाय देवपूजा पूर्ण होत नाही हा. तेव्हा मीरा मला लागते, सासूबाई झोपल्या आहेत ना निवांत, म्हणून मी घंटी नाही वाजवली आजी, आणि तशी मी रोजच्यासारखी अगदी व्यवस्थित देवपूजा केली, फक्त घंटी नाही वाजवली तर काय बिघडतं एखाद दिवशी. त्यावर आजी मला लागते, नाही या मीरा, तसं अजिबात चालणार नाही, निरूपा झोपली ना मग झोपू दे की, तिला काय उठवायचा प्रॉब्लेम नाही आपला, ती झोपेल राहील, तू घंटी वाजव. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, सांगितलेलं ऐकायला येतंय ना तुला मीरा. मीरा आता पटकन घंटी हातात घेते आणि हळूच आवाजात अशी वाजू लागते. त्यावर आजी ओरडतच म्हणू लागते, मीरा अशी घंटी वाजवतात का, अगं देवापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे, देवाला कळलं पाहिजे देवपूजा झाली म्हणून असे म्हणून पटकन मीराच्या हातनं आजी आता ती घंटी हिसकावून घेते आणि जोर जोरात खणखण आवाज करत वाजू लागते. आता मात्र या आवाजाने निरूपाची झोप मोडलेली असते. मीराला मात्र खूपच भीती वाटते. मीरा पटकन डोळे बंद करते आणि हात जोडून आता देवाची जणू काही पूजा करते असं करत असते. तेवढ्यात आता लगेच निरूपा उठते आणि मला लागते, फुलवाली अगं काय एवढे सकाळी सकाळी घंटी वाजवत बसली? तेवढ्या डोळे उघडून बघते तर ही आजी असते. आता मात्र निरूपा मला लागते, तुम्हीच होय, मला वाटलं मीराच देवपूजा करते. तेव्हा आजी मला लागते, निरूपा झोप झाली, उठलीस तू, उठ पटकन, आता तू पण माझ्याबरोबर पूजेला बैसा. तेव्हा निरूपा मला लागते, काय एवढ्या पहाटे पूजा कोणी करतं का? नाही नाही नाही, मला झोपायचं आहे अजून. तेव्हा आजी मला लागते, निरूपा अगं पहाट नाही आहे, उजाडलंय कितीतरी, सात वाजले, बघ जरा उठ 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 उठ, आता अंथरूण उचल तर एवढा वेळ झोपायचं नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही पण खूप जागरण केलं आज, तुम्हीही जरा वेळ पडून घ्या ना, आराम करा. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस आता रागानेच मीराकडे बघत निरूपा म्हणू लागते, फुलवाली हे समजा तुझ्यामुळे व्हायलंय, तूच या पनोती आणि या म्हातारीला फितवलंय, फूस लावली, म्हणून त्या दोघांनी ना मला रूममधनं बाहेर काढले. पण बघ फुलवाली, मी तुला सोडणार नाहीये, माझ्याशी गाठी लक्षात ठेव. असे म्हणून आता लगेच निरूपा मीराजवळ येते आणि म्हणू लागते, ए मीरा पटकन माझ्यासाठी ना मस्त कडक चहा करून आणा, असा भारी झाला पाहिजे ना बघ, नाहीतर माझ्याशी गाठे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई तुम्ही बसा इकडे, मी मस्त क-, आलं घालून चहा करून आणते. तेवढ्यात लगेच रूममधनं आजी येते आणि म्हणू लागते, मला मेरीला कसली लागते झोप, झोपच लागत नाहीये, मी ना आता झोपतच नाही निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा अगं चहा करते ना, मग सासूबाईंसाठी पण एक कप कर बरं का, चांगलं ठेचून ठेचून घाल सासूबाईंना. आता मात्र लगेच आजी मोठाले डोळे करून आता निरूपाकडे बघू लागते. मीरा तर तोंड आ करूनच निरूपाकडे बघू लागते, कारण चक्क निरूपा आजींना म्हणत असते. आता मात्र आजीचा राग असा संतापलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता निरूपा आजीला जे काही टोमणे मारत असते ते मीरालाही पटलेलं असतं. तेव्हा मीरा रूममध्ये येत्या सत्याला म्हणू लागते, सासूबाईंचं वागणं मलाही पटत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं जेव्हापासनं ही निरूपा बापाशी लग्न करून या घरात आली ना तेव्हापासनं या घराची वाट लागली. या बायका असतातच असा, लग्न करून येतात घरात आणि घराची वाट लावतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, ओ अहो काय बोलायले तुम्ही, प्रत्येक बायका अशा नसतात हा, खरं तर बायकामुळेच दोन कुटुंब एकत्र येतात आणि घरात संसार सुरू होतो. तेव्हा आजी मात्र सत्या आणि मीराची भांडणं ऐकून हसत असते. तर त्यानंतर आता इथे पुन्हा दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ झाली असते. आता मात्र सत्या आपला लगेच रूममधला कॉट बाहेर हॉलमध्ये घेऊन येतो, मस्त अंथरून गादी वगैरे करून देतो आणि म्हणू लागतो, बाप तू जमिनीवरती झोपायचं नाही, तुला त्रास होईल, तू या बेडवरती झोपायचं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, ठीक आहे सत्यजित, असे म्हणून सुधाकर भाऊ बेडवरती बसतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या अरे बापासाठी एवढं समज करतो आणि आईला खाली झोपवतो, तुला लाज नाही वाटत? तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा माझ्या बापासाठी मी काय बी करू शकतो, कारण माझ्या बापाने तेवढं प्रेम दिलंय, जीव लावलंय मला. तू काय केलं ग माझ्यासाठी? कधी आईच्या मायेने मला जवळ घेतलं? अगं त्या बबड्याला जसं प्रेम करते, जशी माया लावते ना, तशी एकदा तरी लावली तू? आता मात्र सुधाकर भाऊ, मीरा सगळ्यांना वाईट वाटतं, कारण सत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या लागतो, नाही ना, आईचं प्रेम कधी दिलं नाही, दाखवलं नाही ना, मग आता बघ तुझी कशी जिरवतो. आता मात्र निरूपाचे कसे बेहाल होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.